नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलो एकदम किनाऱ्यावर, जाळं टाकलीत, बघू त्या जाळ्याला आपल्याला नक्की काय मच्छी मिळते. एकदम किनाऱ्यालाच आहोत आणि बघू शकता मागे बोट आहे, ती कधीपासून इथे इथेच आहे बंद पडून. आणि रेवदंडा ब्रिज, आपली शेनशा जाळं सर्व टाकून घेतलीत आपण. सकाळी लवकर आलो होतो पाच वाजता, सहा पर्यंत आपली सर्व जाळं पाण्यात टाकली. आता थोडा पाण्याला ओटे आलाय, तर पाणी थोडा खाली गेला की आपण जाऊ ती म्हणजे डायरेक्ट जाळं घ्यायला. सकाळी लवकर जाळं टाकली होती, तो बघा तिथे आपला बोया दिसत असेल. आणि आहोत बघा कुठे आपण, एकदम ब्रिज जवळ. आताच सूर्य आलाय आणि बाकीच्या बोटी चालल्यात बाहेर, आपण एकटे चाललोय आज पण. बघू आपल्याला आज काय मच्छी मिळते नक्की, कारण की जाळं अशी टाकलीत की आपल्याला आज काय मच्छी मिळेल ते आपल्याला पण समजणार नाही. आणि हे बघा, ही बोट इथे बंद पडून ठेवली. तर मंडळी आता टाइम झाला आहे, डायरेक्ट जाऊ ते म्हणजे आपली जाळं घ्यायला. ओटी पण भरपूर आलंय आणि पाण्याला फोर्स पण आता झालाय, तर डायरेक्ट जाऊ ते म्हणजे जाळं घ्यायला. तर मंडळी आता करतोय ते म्हणजे जाळं घ्यायला सुरुवात. आपली सगळी शेनशा जाळं आहेत, बघू त्याला आपल्याला आज काय मच्छी मिळते. जास्त नाही मिळणार, जे काय मिळेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. पुढे काहीतरी हाय, शिंगाला आलाय चांगल्या साईजचा. शिंगाल्याची साईज बघा काय मस्त आहे, एकदम जिवंत आहे. आत्ताच लागलाय वाटते. काढताना जरा सावकाश काढायला लागते, काटा लागला तर आपलं होईल काम इथेच. शिंगाला साईज काय भारी आहे, ठेवू याला, एकदम जिवंत आहे. आपली दोन जाळं घेऊन झालीत, काय नाही एकच शिंगाला आलाय आणि पुढे एक आहे, हात बारीक साईजचा आहे. पहिला आला होता तो मस्त एकदम मोठा साईजचा होता, ह्याची साईज बारीक आहे.
ह्या साईजचे आपल्याला रेग्युलर मिळतात. तो पहिला आला होता तो एकदम मस्त आहे, बघू शकताय एकदम जिवंत आहेत. अजून आपली चार जाळं घ्यायची बाकी आहेत. मंडळी आपल्याला आज मच्छी जास्त काय नाही आहेत, दोन तीन शिंगाले आलेत फक्त. जवळजवळ आपले अडीच ते तीन जाळं घेऊन झाले. आणि पुढे एक आहे मोठ्या साईजचा आणि एक चिंबोरा बारीक, ते नको आपल्याला. एक ढोमा ढोमा आहे आणि पुढे आहे शिंगाला. साईज बघा काय डेंजर साईजचे आहेत. साईज बघा काय भारी आहे शिंगाल्याची, एकदम मस्त साईज आहे. असले दहा पंधरा भेटले तरी आपलं काम होईल, पण यायला पाहिजे अजून. अजून आपली जाळं त्या बोटीपर्यंत जाळं घ्यायची बाकी आहेत. शंख आतमध्ये जीव आहे ह्याच्या, टाकून देतो. अजून एक शिंगाला आलाय, ह्याची पण साईज मस्त आहे. आपली जाळं पण आपण आज जुनी जाळं घेऊन आलोय, त्याच्यामुळे पटापट काढून घेऊ. एकदम जिवंत आहे आणि ताकद पण जाम आहे, मोठे आहेत तर सारखे पकडायला लागतात. जरा तरी तुमच्या हातून चूक झाली तर लगेच तुमच्या हाताला काटा लागेल त्याचा, त्यामुळे सावकाश ठेवू. आपण जाळं घेत घेत बहुतेक आलोय आपल्या बोटीजवळून जाळं टाकली होती. अजून एक शिंगाला आहे, शिंगाल्यांची साईज एकदम मस्त आहे. साईज बघा एकदम मस्त साईजचे. आणि पाण्याला पण ओटी जाम फास्ट आहे एकदम, जाल घ्यायला पण जरा बार येते हातांवर. आणि हा बघा एकदम हिट्टीमध्ये आला आता.
साईज मस्त आहे, फक्त एकच आपल्याला बारीक आलाय आणि बाकी साईज बघा आणि आवाज बघा एकदम किनाऱ्याला. जमते मग आपले पाय पाण्याला खाली लागतील. आणि साईजचे शिंगाले बघा कसले आहेत एकदम. आणि बघा आपले शिंगाले एकदम जिवंत, बाहेर पडला तर आपला काम होईल. आणि हे बघा काही दिवस जेलीफिश संपले होते आणि आता परत सुरुवात झाली जेलीफिश यायला. आणि आपले शेनशा झालाय त्याच्यामुळे काढताना जाम प्रॉब्लेम होते. हे बघा बारीक बारीक शिंगाले किती आलेत बघा, एकदम बारीक. हे काढताना जाम त्रास होते. पटापट काढून घेऊ, पुढे पण अजून आहेत. इथे आपल्याला कचरा आलाय भरपूर. शिंगाले पहिले मस्त आलेले मोठे मोठे, आता बारीक येतात. आणि पुढे दिसते तो म्हणजे नुसताच कचरा दिसते पुढच्या जालात. आणि कचरा बघा किती आलाय. जर तुम्ही समुद्रात कचरा टाकत असाल तर बघा बघू शकता कसं आहे ते, कोळ्यांना भरपूर त्रास होतो याचा. आणि अजून एक शिंगाला जिवंत, शिंगालेच आलेत सर्व आज. आपण आता आपली सगळी जालं घेत आलोय. अजून एक शिंगाला पुढे अजून एक आहे, दोन आहेत एकाच जागेवर. त्याची साईज बघा काय मस्त आहे. पहिला हा काढून घेऊ, आपण मोठाच आहे आणि पुढचा अजून एक मोठा आहे, एकदम जिवंत आहोत. आणि आलो आपण घेत घेत आपल्या बोटीजवळ. आणि ह्याची साईज बघा कसली भारी आहे एकदम. आपले शेनशा झालाय त्याच्यामुळे जास्ती अटकतात ते. जर नॉर्मल साधी झाला असती तर लगेच काढताना आले असते आपल्याला. आणि आपली जाल आहेत ती म्हणजे शेनशा. मला वाटतं हा सगळ्यात मोठा असेल आजच्या दिवसातला.
एकदम चांगल्या साईजचा शिंगाला. पण आपली सगळी जाळं घेत आलो. तो बघा आपला बोया आहे आणि या साईडला बघायला आहे मुर्दी. तिथे एक शिंगाला आहे आणि पुढे एक शिंगाला आहे. हे बघा मुर्दी, साईज बघ असल्या मुर्दीची. एकाच जागेवर दोन शिंगाले आहेत. हा एक आहे आणि पुढे एक आहे. आपल्याला त्या साईडला कमी आले होते आणि या साईडला मस्त आलेत. एकदम जिवंत आहेत, त्याच्यामुळे नीट काढायला लागतात, नाही तर हाताला लागेल काटा. एकटा चालू आहे, पटापट जाळं घेऊन जाऊ. पुढे अजून एक आहे, पुढच्याची साईज एकदम मस्त आहे. साईज शिंगाला साईज काय भारी आहे शिंगाल्यांची, एकदम जिवंत आहेत. साईज बघा आणि आहोत बघा कुठे, एकदम किनाऱ्याला, जास्त लांब नाही गेलोय तरी पण शिंगाले बघा. सगळ्यात बारीक शिंगालेले आजच्या दिवसातली. आता हे झालं घेऊन जाऊ. आणि तिथे आपण एक जाल टाकला, एकदम किनाऱ्यावरूनच टाकलाय, काठी लावली किनाऱ्याला आणि जाल टाकत गेलो. त्याच्यात बघू काय मिळते काय. नॉर्मल साईज, नाहीतर रेग्युलर हे साईजचे मिळतात आणि आज आपल्याला मस्त एकदम मोठे मोठे भेटले. थोडासा जाल बाकी आहे, पटापट घेऊ आणि जाऊ. हा बघा इथे पण एक शिंगाला आलाय, शिंगाला. आज आपल्याला शिंगाले झाले, दुसरा कायच नाही आलाय. आपल्याला वाटलं होतं एखाद पिलसा वगैरे मिळेल डोईल, तर नाही भेटला आपल्याला. दुसऱ्या जालात तरी मिळते का बघू. आता आपण आपला शेवटचा जाल घ्यायला सुरुवात करतोय. हे एकदम किनाऱ्याजवळूनच टाकलेला, एक साईडला दगड बांधलेला आणि एक साईडला काठी खाली अडकवलेली. पटापट घेऊ जाल आणि जाऊ ते म्हणजे किनाऱ्याला. एक शिंगाला आलाय, त्याची पण साईज मस्त आहे. शेवटचा झाला आणि शिंगाला आलाय.
त्याची पण साईज बघा, एकदम जिवंत आहे. लिपटी रेपटी एकदम चिकट असते. ची. हा बघा, इथे पण एक शिंगाला आलाय. शिंगाल्यांची साईज काय भारी आहे आज. हे शिंगाले आपल्याला रोज नाही मिळत, कधीतरीच मिळतात. जर नशीब असले तर भेटतील, नाही तर काय नाही. आज आपल्याला भेटलेत, साईज एकदम मस्त आहे. आपली जाळं घेऊन झालीत सगळी. आणि हा आपला किल्ला एकदम जवळच होता किल्ल्याच्या पण. तर मशीन केलाय चालू आणि जावते म्हणजे डायरेक्ट आपल्या साईडला किनाऱ्याला. तिथून त्या बोटीजवळून जाळं टाकत आलेलो आणि इथे एक जाळ टाकलेला. चला भेटू किनाऱ्याला गेल्यावर. आणि आजचे आपले शिंगाले एक साईडला काटे तोडायला घेतले, कारण की मार्केटला गेल्यावर आपल्या हाताला नको लागायला. एकदम साईज मस्त आहे. आणि अजून ह्याच्यात आहे एकदम साईज देखू शकता, कसली मोठ्या साईजचे आहेत. नॉर्मल बारीक असतात
बारीक नाही.
हे, नॉर्मल रेग्युलर साईजचे,
कांद्याला ठेवतो.
नॉर्मल बारीक साईजचे आणि हा मोठा, असलेच आहेत बहुतेक आपल्याला. फक्त शिंगालेच भेटले, दुसरा काय भेटला नाही. तर मंडळी, तुम्हाला आजची मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.